साईजी शिवाजी शेलार, आज त्यांचा वाढदिवस. त्यानिमित्ताने शाळेला आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळा क्रमांक 70 या शाळेला आज वह्यांचं वाटप झालं. आमच्या शाळेला साहेबांचं फार मोठं योगदान असतं. दरवर्षी सालाबादप्रमाणे वह्या वाटप तर जातातच, पण शैक्षणिक सहलीसारखे उपक्रम तसेच शालेय उपक्रमामध्ये मुलांची उपस्थिती वाढावी यासाठी जे काही लागणारे जे काही शालेय उपक्रमामध्ये जे काही म्हणजे पुस्तकं वाटप म्हणा किंवा इतर ज्या काही गोष्टी लागतात, शालेय बांधकामासाठी किंवा इतर लागणाऱ्या ज्या काही शैक्षणिक साहित्याची निर्मिती यासाठी लागणारे जे काही पैसे आमच्या साईजी शिवाजी शेलार यांच्यामार्फत आम्हाला नेहमी सालाबादप्रमाणे होत असतं. आम्ही त्यांचं धन्यवाद मानतो, कारण आम्हाला अशा प्रकारचा नगरसेवक मार्फत त्यांनी मिळालेला आहे आणि त्यांचं उत्तम सहकार्य आमच्या शाळेसाठी असतं. आमच्या शाळेचं तुम्ही जर पाहिलं तर शाळेचं हा दरवर्षी सालाबादप्रमाणे हे उन्नती प्रगतीच होत असते. त्यांचा खूप आम्हाला सहकार्य असतं. त्यांचा पुन्हा एकदा आम्ही धन्यवाद मानतो.